नाही कुणाचे कोणी. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे. मेल्या मागे सर्व राहिले, मेल्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे, हो तुटतील धागे दोरे. नाही रे नाही कुणाचे कोणी. आपलं कोणी नाही बाबा. ज्यांना आपण आपलं समजतो त्यांचा आणि आपला काही संबंध नाही. आणि मग वाल्यानं नारद महर्षीकडनं उपदेश घेतला, त्या वाल्याचं रूपांतर वाल्मिकीमध्ये झालं. पाप तुम्हाला काही करणार नाही, विठोबाचं नामचिंतन करा. ताप पळतोय, ताप हा शरीराला पळतोय, लक्ष द्या बरं माझ्याकडे. ताप हा शरीराला पळतोय आणि शरीराचा आणि आत्म्याचा काही एक संबंध नाही. तुमच्या लक्षात येईल ते देवाचं नामस्मरण केल्याच्या नंतर ताप तुम्हाला त्रास करणार नाही. सगळे म्हणतात हे सोपं आहे हो, पण ही माया फार कठीण आहे. ही जी संसारूपी माया आहे ना, ही फार कठीण आहे. या मायेमध्ये मी अडकलोय. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे माया, तुका म्हणे माया, तुका म्हणे माया, तुका म्हणे माया.
माया, तुका म्हणे माया, तुका म्हणे माया. होय दासी लागे पाय, होय दासी लागे पाय, ऐसे विठोबाचे नाम, ऐसे विठोबाचे नाम, ऐसे विठोबाचे नाम, ऐसे विठोबाचे नाम. उच्चारिता खंड जन्म, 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 उच्चारिता खंड आ उच्चारिता खंड जन्म, उच्चारिता खंड जन्म.
तुका म्हणे माया होय दासी लागे पाया. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, ही माया तुम्हाला काही करणार नाही, ती भगवान परमात्माची पत्नी. तुम्ही जर देवाचं भजन केलं तर ती तुमची दासी होऊन तुमच्या चरणाशी लागेल. ती देवाच्या अधीन आहे, ती तुम्हाला त्रास करणार नाही. माया म्हणजे ही संसाररूपी माया. एकदा का माणूस या संसारामध्ये उरफटला की पुन्हा यातून बाहेर पडण्याचा मार्गच माणसाला लवकर सापडत नाही. म्हणून संतांनी सांगितलं, बाबांनो, ऐसे विठोबाचे नाम उच्चारिता खंडे जन्म. सर्व अभंगाचा सार एकच होतो की तुम्ही विठोबाचं नामस्मरण करा, या सर्व संकटातून तुम्ही बाहेर पडाल. आणि म्हणून आपल्यावरती बरेचसे काही संकटही असतात, खूप त्रास जीवनामध्ये असतो, या सगळ्या त्रासातून मुक्त व्हावं असं वाटत असेल प्रेमानं विठोबाचं नामस्मरण. ज्यांना देवानं दोन हात दिले त्यांनी वरती घ्यायचे, ज्यांना देवानं दोन हात दिले त्यांनी ताट हातावरती घ्या. माता मौलांनो इतके ताट घ्या, इतके ताट घ्या, मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आहात तुम्ही, बरोबर आहे की नाही? लाडकी बहीण योजना चालू आहे ना, त्यामुळे सगळे अजिबात घाबरायचं नाही. लाडकी बहीण आहे मुख्यमंत्र्याची, जोरात अशा हातावरती घ्या, ताट ताट हातावरती, ताट वरती. राहू द्या आता उद्या सकाळपर्यंत. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. धन्यवाद. सगळ्यांनी प्रेमानं दोन्ही हात वरती घेतले, सुंदर टाळी वाजवली, सुंदर भजन केलं. खाली घ्या म्हणायच्या अगोदर घेतली.